एकच मिनिट.
बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी आता तेर गावात आहे आणि उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या या तेर गावामध्ये आता महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केलेला आहे. मी ज्या ठिकाणी उभा आहे ते ठिकाण तेर आहे. तेर या ठिकाणी इथं छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे इथं आणि या चौकामध्ये इथं फटाक्याची आतिषबाजी सुद्धा करण्यात आलेली आहे. इकडे पाहताय तुम्ही, इथं खूप असं फटाक्याचे जे आहेत ते खाली पडलेले आहेत खोके त्यांचे. आता इकडे बाजूला दाखवतो मी तुम्हाला, इथं बॅनर लावलेलं आहे. आता त्या बॅनरवर भाऊजी आलं असं लिहिलंय. नेमकं महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर आता आज आघाडीवर आहेत. लोकसभेची निवडणूक झाली, आता आज निकालाची प्रक्रिया सुरू आहे. ओमप्रकाश राजे निंबाळकर हे सध्या आघाडीवर आहेत आणि त्याच निमित्तानं इथं महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी जल्लोष साजरा केलेला आहे. इथं बॅनर सुद्धा लावलेले आहेत. ओमराजे निंबाळकर यांची धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी सलग दुसऱ्यांदा प्रचंड बहुमताने निवड झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. अजून निकाल लागायचा त्याच्या अगोदरच काल इथं बॅनर मोठं लावलंय आणि तिथं भाऊजी आला असं लिहिलंय त्या बॅनरवर सुद्धा. आणि पदाधिकारी सोबतच पदाधिकारी काय सांगाल बरं, काय लिहिलंय ते?
हे जे भाऊजी आलं म्हणून लिहिलेलं आहे. हा सगळ्यात मोठा विजय मानला जाणार आहे, कारण हा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा, हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीचा विजय राहणार आहे आणि प्रचंड बहुमताने ओमराजे निंबाळकर हे धाराशिव लोकसभेच्या खासदारपदी पुन्हा एकदा निवडून येतील आणि येणारच आहेत, त्यात काही विषय नाही.
एवढं खात्रीनं बॅनर लावलं तुम्ही, आता निवड पाचवी फेरी झाली आता.
पाचवी फेरी झाली, हे बॅनर काल लावलेला आहे, हे बॅनर आम्ही काल लावलेलं आहे.
एवढी खात्रीने लावलं तुम्ही बॅनर?
एवढी खात्री ही जे जनसामान्यामध्ये भाजप सरकार विरोधात असलेला जन आक्रोश आणि झालेलं मतदान पाहता हे आम्हाला आधीच लक्षात आलेलं होतं की ओमराजे निंबाळकर हे प्रचंड बहुमताने धाराशिव लोकसभेतून निवडून येतील.
होय, काय सांगाल, इथं बॅनर लावलाय आता तुम्ही, जल्लोष पण साजरा केलाय.
अहो, आम्हाला माहिती होतं की त्यांच्या गावातून आम्हाला लीड मिळणार. सगळी लोक म्हणत होते तुम्हाला तेरमधून लीड मिळू शकत नाही, पण आम्ही एक छाती तेर मधून ओमदादाला लीड आहे, 500 पेक्षा जास्त लीड आहे.
तेर मधून लीड आहे ओमराजे ना? होय होय, लीड आहे का?
तेर मधून लीड आहे.
800 मताची या ठिकाणी लीड आहे. गेले
ठीक आहे भाऊजी, आलं काय लिहिलंय?
विषय असा आहे, गेले 45 वर्षाचे या पाटील परिवारानं हुकुमशाहीचं राज्य या जिल्ह्यावर केलं. त्या ठिकाणी हुकुमशाही विरोधात लोकशाहीची निवडणूक होती आणि लोकांना काय यावेळेस लोकशाहीच्या मार्गानं मतपेटीतून त्यांनी आपला रोष निर्माण दाखवलेला आहे आणि या ठिकाणी लोकशाहीचा विजय म्हणून खासदार ओमराजे निंबाळकर यांना 800 मताची तेरमधून लीड मिळालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी हुकुमशाहीचा निश्चित पराभव झालेला आहे.
अच्छा, इथं तेर गावामधून आता ओमराजे निंबाळकर यांचा आता सध्या मतमोजणी सुरू आहे, पाचवी फेरी संपलेली आहे, आघाडीवर येते, त्यामुळं आता इथं कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. आपल्या सोबत कार्यकर्ते आहेत. हो, काय सांगाल?
ताईना निरोप द्या, भाऊजी आले म्हणून.
हात तिकडं काय, तिकडं काय करायला लागला?
भाऊजी आले म्हणून निरोप द्या ताईना.
त्यांना काय म्हणाल
बापू बोलतेत की आता.
तुम्ही? बोला की, काय सांगाल बरं? आता इथं जल्लोष साजरा केला, गुलाल लावलेला आहे,
खरं पाहता निवडणूक हे पहिल्यापासून एकतर्फी झालेली निवडणूक आहे, कारण ओमदादा ही सर्वसामान्यांच्या कामाला पडणारं नेतृत्व आहे. त्यामुळे तेरमध्ये तर ही हुकुमशाही संपली, लोकशाहीला सुरुवात झाली. त्यांना जी घमेंड होती की आमच्या कोणी नाही, ते आज काहीतरी सर्वसामान्य जनतेनं दाखवून दिले की ओमदादा जी माणूस आपल्या कामाला पडतोय त्या माणसाच्या पाठीमागे ओमदादा 2 लाखाच्या लीड येण्याची शक्यता आहे.
किती लीड येतील ओम दादा? होय, किती लीड मिळेल? किती लीड मिळेल?
3 लाखाच्या पुढे, 3 लाखाच्या पुढे ओमदादा येणार.
हा, किती?
2 लाखाच्या पुढे लीड आहे.
2 लाख, 2 लाख.
2 लाखाची लीड भेटेल, 2 लाखाच्या पुढे.
2 लाखाच्या पुढे येईल.
बघा, इथं कार्यकर्ते आहेत, कार्यकर्ते म्हणतात की 2 लाखाच्या पुढे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे निवडून येतील, महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तेर गावामध्ये कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केलाय आणि इथं आता कार्यकर्त्याची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली आहे. दिवसभर मी तुम्हाला या लोकसभेच्या निकालाबाबत वेगवेगळ्या ठिकाणच्या बातम्या दाखवणार आहे, बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. कोणतीही बातमी असो मी तुम्हाला दिवसभर दाखवणार आहे. आमचं चॅनल जिल्ह्यामध्ये 1 नंबर चॅनल आहे. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 32 लाख व्ह्युअर्स आहेत. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, फक्त TODAY SAMACHAR तुम्हाला बघायला मिळेल. आता चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन खंडू ओबळे सोबत मी हुकमत मुलानी, तेर, उस्मानाबाद, धाराशिव.